हाय, हॅलो, नमस्ते. मी Savitra, Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि चॅनलवरती कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर एक व्हिडिओला लाईक करा. तर चला आज ना मी मळ्यातील ना छान अशी ना ताजी फ्रेश अशी ना शेवगा आणलेला आहे. तर त्या शेवगाचीच ना मी रस्सा भाजी तुमच्याशी शेअर करणार आहे.
तर त्याआधी ना मी इथे सकाळचा ना नाश्ता बनवायला घेतलेला आहे. तर खूप दिवसातून असा ना छान असा मी शिरा बनवलेला आहे. तर चला इथे शिरा बनवला, त्यामध्ये ना इथे मी काजू आणि बदाम घालायचे विसरून गेलते आणि नंतर ना इथे मी काजू बदाम ॲड केले आणि थोडीशी वेलची पावडर पण टाकलेली आहे. तर यामुळे ना खूप छान लागतो बरं का शिरा. तर चला मस्त असे ना आपण सकाळचा हा नाश्ता घेतलेला आहे, बनवलेला आहे मी. तर आता आम्ही सर्वजण ना मस्त असा ना शिऱ्याचा आस्वाद घेतो आणि नंतर मी ना तुमच्याशी ना शेवग्याची रस्सा भाजी शेअर करणार आहे. तर चला.
तर इथे तुम्ही पाहू शकता खूप छान असे ना शेवग्याची शेंग आहे, आपल्याच मळ्यातली आहे बरं का, ताजी फ्रेश आणि खूप छान आहे, देशी असे हे शेवगा आहेत. आणि विकत जर घ्यायला घेतले की नाही 10 रुपयाला 3 किंवा 4 एवढ्या शेंग येतात. पण इथे बघा तुम्ही पाहू शकताय एवढ्या अशा ना आपल्या शेंग निघालेल्या आहेत शेवग्याची शेंग. तर चला याला मी कट करून वगैरे घेते.
आणि शेवगा ही ना खूप पौष्टिक आणि चविष्ट भाजी आहे तर आहे ना, खूप म्हणजे खूप छान लागते बरं का. लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणारा हा शेवगा आणि लहान मुलांना तर ना आवर्जून आवडतो बरं का. तिखट झाला असं तरी पण ना ते लहान मुलं धुवून खातात आणि माझाही शौर्यही असंच करतो. मी नाही ते झणझणीत अशी ना मी रस्सा भाजी बनवते नेहमी, तर शौर्यला खायचं असतं ते शेवगा धुवून, पण आवडतं म्हणून ना तो धुवून खातो बरं का. म्हणून मी ते ना एक पासा ना कट करून घेतलेला आहे शेवगा आणि नंतर ना एक टोमॅटो घेतलं आणि एक 2 कांदे घेतलेले आहेत आणि नंतर ना इथे मी थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. तर हे सर्व वाटण मी थोडंसं भाजून ना मिक्सरला लावून घेते. तर त्याआधी इथे बघा मी कढईमध्ये ना थोडंसं पाणी घातलेलं आहे अर्धा ग्लास आणि त्याच्यामध्ये ना मी मीठ टाकलं आणि थोडीशी हळद टाकलेली आहे आणि यामध्येच ना आपण हे शेवगे ॲड करायचे. तर मीठ आणि हळदाचे ना फ्लेवर या शेवगामध्ये खूप छान उतरतो बरं का. मग अगोदर मी ना तो शेवगा थोडंसं शिजून घेते कच्चा पक्का आणि भाजीमध्ये ना तो लगेच शिजला जातो. तर इथे बघा मी तव्यावरती ना थोडासा कांदा भाजून घेते तेल टाकून आणि नंतर ना मी टोमॅटोही भाजून घेणार आहे. तर ह्याचंच वाटणाने ना आपण ही भाजी बनवणार आहे. तर याच्यामध्ये मी शेंगदाण्याचा कूट अजिबात वापरले नाही. तरी मी ही अशीच पहिल्यांदाच बनवले बरं का ही अशी शेवग्याची भाजी. नेहमी ना शेंगदाण्याचा कूट किंवा डाळ टाकून ना मी शेवगा भाजी बनवते, पण आज वेगळ्या पद्धतीने बनवा म्हटलं म्हणून मी आज ना इथे वेगळ्या पद्धतीने शेवग्याची भाजी बनवायला घेतलेली आहे. तर इथे तुम्ही पाहू शकताय कांदा आणि टोमॅटो मी छान असं भाजून घेतलं. तुम्ही याच्यामध्ये ना सुकं खोबरंही भाजून घेऊ शकता, पण घरामध्ये ना कोणाला खोबरं आवडत नाही आहे भाजीत घातलेल्या या शेवग्यामध्ये, म्हणून मी ना तो स्किप केलेला आहे. तर इथे ना मी 7-8 ना लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, तेही मी इथे मिक्सर लावून घेते आणि थोडीशी कोथिंबीर पण घेतलेली आहे. तर चला छान असं ना आपण वाटण ना ते वाटून घेऊया मिक्सरला. तर नंतर ना मी इथे ना दुसऱ्या शेगडीवरती बघा पाणी ठेवलेलं आहे गरम करण्यासाठी. तर इथे मी छान अशी ना फोडणी दिलेली आहे. तर तेल गरम झालं आणि त्याच्यामध्ये ना नंतर मी जिरं मोहरी टाकून घेतली, छान असा ना तो वाटण टाकलेलं आहे. आणि नंतर ना वाटण छान असं ना सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. आणि नंतर इथे ना छान असे ना शेवगे ॲड केले, आपले घरगुती सर्व मसाले ॲड करायचे. आणि शेवटी ना नंतर ना मी चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. तर तुम्ही पण नक्की एकदा अशी ना ही शेवग्याची भाजी बनवा. बिना कुटाचा मी इथे ना शेवग्याची रस्सा भाजी बनवलेली आहे. तर चला दुपारची वेळ आहे.
चिक्कू काढले होते परवा, झाडातले चिक्कू उतरवले होते, तुम्ही पाहिलंच असेल. मी कच्चे तोडून ना छान असे पेपरामध्ये वगैरे गुंडाळून ना पिकू घातले होते आणि ते चिक्कू आता खूप छान पिकलेले आहे. तर त्या चिक्कूचाच ना आता ज्यूस बनवायचा आहे. तर चला तर मग तुम्हाला चिक्कूच्या ज्यूसचा मी रेसिपी शेअर करते तुमच्याशी. तर व्हिडिओ कंटिन्यू करा आणि चॅनलवरती तर इथे तुम्ही पाहू शकताय भरपूर सारे ना आपले चिक्कू पिकलेले आहेत. आणखीन ना एका टोपलीमध्ये मी ठेवलेले आहेत. पण हे ना चिक्कूचे ना कच्चे असताना त्याचं ते तोडल्यानंतर चिक असतो ना तो सगळीकडे ओघळलेला आहे, म्हणून त्यासाठी ना असे चिक्कू दिसत आहेत. पण फ्रेश ताजे असे ना आपले झाडातले चिक्कू आहेत. हे कच्चे असताना तोडलेले होते ना, त्यामुळे थोडेसे वरती डाग दिसत आहेत. तर चला छान असे ना आतल्या बिया काढून घेऊया आणि वरची ना चिक्कूची साल काढून घेऊया. आणि त्यासाठी लागणारं दूध आहे आणि साखर घेतलेलं आहे. तर वेलची पावडर पण घेतलेली आहे, बर्फ घेते अजून फ्रीजमध्ये आहे. तर चला छान आता ना मी फ्रीजमधून ना बर्फही काढून घेते. तर मस्त असा ना हा ट्रे फुटलेला आहे, इग्नोर करा. तर मस्त असा ना मी आता चिक्कूचं ज्यूस बनवते. शौर्य बघा इथं ना वेटिंगला बसलेला आहे, चिक्कूचा ज्यूस बनवायचा आहे ना मला, त्यासाठी इथं त्याला चिक्कूचा ज्यूस हवा आहे. शौर्य कशासाठी बसलास तू?
चिकूचा ज्यूस.
हा,
चिकूचा ज्यूस.
चिक्कूचा ज्यूस पाहिजे.
हो.
आणि आज थोडंसं ना शौर्याचं अंग गरम झालेलं आहे बरं का, त्याला इथे किचन ओट्यावरती बसलेलं आहे आणि मी चिक्कूचा ज्यूस कशी बनवते ना त्याला ते पाहायचं आहे वाटतं. तर चला आपण आता ना जास्त ना वेळ दडवताना चिक्कूच्या ज्यूसचं रेसिपी पाहूया.
तर छान इथे ना मी चिक्कू घेतलेला आहे. तर त्या चिक्कूवरची ना साल काढून घेते आणि आतला गर आहे ना, कारण भरपूर पिकलेले आहेत बरं का, तर म्हणून मी चमच्याच्या साहाय्याने ना आतला गर काढून घेते आणि बिया वेगळीकडे करते आणि साल वेगळीकडे करते आणि गर एकीकडे केलेला आहे. तर हा चिक्कूचा ज्यूस ना खूप म्हणजे खूप चांगला आहे बरं का. आणि नैसर्गिक ना त्या चिक्कूमध्ये ना साखर असते आणि त्यामुळे ना आपल्याला लगेच एनर्जी भेटते. तर म्हटलं आता चला उन्हाळा चालू होतोय, तर या वर्षातील हा पहिला मी चिक्कूचा ज्यूस बनवलेला आहे. तर चला इथे ना चिक्कूचा गर घेतला आणि त्यामध्ये ना बर्फ घेतलेला आहे आणि दूध घेतलेलं आहे भरपूर प्रमाणात. अजिबात ह्याच्यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही. आणि 2-3 चमचे मी साखर टाकलेला आहे. नाही म्हटलं तर एक 10-12 चिक्कूचा मी तर ज्यूस बनवायला घेतलेला आहे.
तर चला असं एक 4-5 ग्लास तरी झाले ना तर पुरे आहे आपल्याला. या चिक्कूमध्ये ना फायबर भरपूर असल्यामुळे ना बद्धकोष्ठ कमी होतं आणि पचन पण सुधारतं बरं का. आणि चिक्कूमध्ये ना आयर्न भरपूर असतं, त्यामुळे हिमोग्लोबिन पण आपली वाढते आणि कॅल्शियम आणि फॉस्फरस असल्यामुळे आपल्या हाडे पण ना मजबूत होतात आणि त्वचा पण एकदम अशी ना फ्रेश आणि तेज दिसते. आणि उन्हाळ्यात ना चिक्कूचा ज्यूस प्यायला ना आपल्या शरीराला खूप छान असा ना एक थंडावा मिळतो, उष्णता कमी होऊन एक छान वाटतं बरं का. असं उन्हाळ्यात आपल्याला थंड काहीतरी प्यावंसं वाटतं. तर चला इथे मी आत्यांना ना एक ग्लास देते आणि शौर्यला पण एक ग्लास नेऊन देणार आहे ज्यूस. तर चला असं आता शौर्य TV पाहत बसलेला आहे, खूप वेळ झाला बरं का.
आता शौर्यला देते चिक्कूचा ज्यूस. शौर्य पकड आहे चिक्कूचा ज्यूस, बघा कसं झालंय. शौर्य कसं झालंय ज्यूस, आवडलं तुला?
आणि नंतर इथे आम्ही सर्वजण मिळून ना चिक्कूचा ज्यूस वगैरे पिलो दुपारी. आणि सायंकाळी बघा इथं आहोंचं चाललेलं आहे की सोलर पुसणं, कारण ते दिवसांना ऊन असल्यामुळे पुसता येत नाही, नाहीतर सकाळी तरी एक पुसावं लागतं 6 ते 7च्या दरम्यान आणि किंवा संध्याकाळी 6 वाजताच पुसावं लागतं. तर इथे आहो घेतलेलं आहे पुसायला सोलर. तर इथे तुम्ही पाहू शकताय मी आणि शौर्य आणि आहो तिघंही आलेलं आहे वरती गच्चीवरती. पण जास्तीचं काही येणार येत नाही बरं का मी वरती, कारण शौर्य कसं करतो सारखंच ये जा ये जा करतोस, तर लहान मुलं असंच करतात, म्हणून मी जास्तीचं येत नाही. तर आज ज्या आले बरं.
तर तुम्ही पाहू शकताय सायंकाळचे ना आता ना सायंकाळच्या 6 6:30 वाजले आहेत आणि इतकं छान असं वातावरण आहे बरं का आमच्या इकडे गावाकडे ना. बघा इकडे शौर्य पण उभारलेलं आहे. तर इकडे बघा कॉलेज वगैरे आहे आणि खूप छान असं टेरेसवर त्याला ना छान वाटतं बरं का. आणि तुम्हाला दाखवते थोडंसं वातावरण कसं आहे आमच्या इकडचं. तर इथे ना आमचं चाललेलं आहे पाईपने ना पाणी वगैरे मारणं टेरेसवरती, कारण आता उन्हाळी काम चालू होतं, पापड वगैरे टाकायला लागतात ना, म्हणून त्यासाठी इथे ना मी टेरेस पण धुवून घेतलेला आहे. पण टेरेस काय धुताना काही शूट केला नाही. तर इथे बघा आहोंचं चाललेलं आहे सर्व सोलर वगैरे पुसणं, कारण ते ना सायंकाळीच पुसावं लागतं किंवा सकाळी उन्हाच्या आतच ना पुसावं लागतं, म्हणून त्यांचं इथं ना चालू आहे सोलर पुसणं. तर त्याच्यावरती पण भरपूर अशी धूळ साचते ना, त्यामुळे ना महिन्यातून एकदा असं क्लीन करावं लागतं बरं का सोलर वगैरे. शौर्य हाय.
हाय.
आणि वरती ना टेरेसवरून आले आणि आल्यानंतर चहा वगैरे झाला आणि चहा घेतलो आणि स्वयंपाकाची पण तयारी नेहमी करून ठेवलेली आहे मी, कारण bharli vangi वगैरे करायची आहे ना, तर त्यासाठी ना वांगं वगैरे कट करून ठेवलं, कणिक मळून ठेवलेलं आहे, भात लावलेला आहे कुकरला. तर भात वगैरे ना शिजेपर्यंत आता म्हटलं की सोफ्याचे कवर वगैरे सर्व झटकून घेऊया आणि खिडक्या वगैरे सर्व पुसून घेतल्या मी, कारण सकाळ वेळच भेटला नाही, तर आत्ता पुसते मी सायंकाळी. तर इथे ना फ्लॉवर पॉट वगैरे सर्व उचलून ना टीव्हीचा बोर्ड वगैरे TV वगैरे सर्व पुसून घेतले, कारण जसं वेळ भेटतो ना तसं मी क्लिनिंग करत जाते. पण सकाळी वेळ असले की नाही नेहमी पुसतेच मी, पण आज वेळच नाही भेटला, तर म्हणून मी आता ना संध्याकाळी पुसायला घेतले. तर सोफ्याजवळ कसं भरपूर अशी धूळ वगैरे पडते, तर काय होतं की बाहेरून ना हवा येत असते खिडकीतून वगैरे, धूळ भरपूर साचते. तर म्हणजे आपण सारखं उठायचं बसायचं या सोफ्यावरती जास्त असतं आणि शौर्यचं खाणं पण ह्या सोफ्यावरती बसूनच खायचं असतो. काही खरकटं वगैरे पडलेलं असतं तेही सर्व मी इथे ना झटकून वगैरे घेतलं पटकन आणि तेवढ्यात लाईट गेली. तर इथे लाईट गेल्यामुळे ना आमचे सोलर असल्यामुळे ना ते एवढंच एकच बल्ब लागतो, बाकीचे नाही लागत. तर नंतर इथे लाईट आलेली आहे. तर पटकन मी इथे ना झाडू वगैरे मारून घेतलं हॉलचं आणि बाकीचं आपल्याला स्वयंपाकाची पण तयारी करायची आहे. तर नंतर मी इथे झाडू वगैरे मारून घेतलं आणि नंतर छान अशी ना फ्रेश वगैरे झाले. आणि झाडू मारल्यानंतर फ्रेश झाल्यानंतरच छान वाटतं बरं का किचनमध्ये यायला, मला तरी नेहमी असंच वाटतं. आणि इथे बघा कुकरची आणखीन काही शिट्टी झाली नाही, मी वांगी वगैरे अगोदरच कट करून ठेवले होते. तर चला तुमच्याशी ना आणखीन मी आज रेसिपी शेअर करते की भरलं वांग्याची. नेहमी मला भरले वांगे खूप आवडते. एका ताई मला विचारले की ताई तुमच्या घरी bharli vangi खूप खातात का? हो, आमच्या घरी ना नेहमी bharli vangi बनवा, पण कंटाळा येणार नाही. तर इथे मी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं जिरं टाकलं, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट टाकली, थोडंसं मीठ टाकलं आणि काळा घरगुती मसाला टाकलेला आहे. आणि इथे ना मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे एक ग्लासमध्ये, तर एक ग्लाससाठीच ठेवलेलं आहे, कारण आपल्याला bharli vangi बनवायची आहे ना तर त्यासाठी. तर इथे मी वांगं वगैरे सर्व भरून घेतलं. तर नंतर नाही ते तेल गरम झालं, मी नेहमी ना कढईमध्येच वांगी बनवते बरं का. तर जिरं टाकून घेतली, मोहरी टाकून घेतली, छान अशी फुलानंतर लसूण आणि कोथिंबीर टाकलेली आहे. तर इथे ना एक टोमॅटो बारीक करून टाकला आणि टोमॅटो मऊ होण्यासाठी ना मी थोडंसं चमच्याने ना फिरवत होते आणि मीठ पण टाकलं. मिठामुळे पण ना टोमॅटो लवकर मऊ होतं. आणि नंतर ना बेडगी तिखट आणि आपला घरगुती काळा मसाला ॲड केलेला आहे. तर छान येते ना मी मस्त अशी bharli vangi बनवते. आज ना तुमच्याशी बरेच मी सकाळी ना शेवग्याची रस्सा भाजी शेअर केली आणि दुपारी ना मी तुमच्याशी ना चिक्कूचा ज्यूसही शेअर केलेला आहे. तर आता मी bharli वांगीची रेसिपी पण शेअर करते. तर छान येते ना मी वांगंही तेलामध्ये फ्राय करून घेतले एक 5 मिनटं आणि करपू नये यासाठी मी थोडंसं इथं पाणी टाकलेलं आहे मसालामध्ये आणि नंतर ना एक ग्लास पाणी होतं ते ॲड केलं, थोडंसं आता वाटते पातळ, नंतर मग भाजी.
तर इथे बघा तुम्ही पाहू शकताय खूप छान असं ना भरलं वांगं बनवलेलं आहे, एवढं घट्टसर आणि खूप छान लागते बरं का अशी वांग्याची भाजी.
मस्त असं. आणि इथे ना चपात्या पण बनवून घेतलेल्या आहेत.
तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्हाला जर माझा थोडा जरी व्हिडिओ आवडला तर एक व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन छान छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.